हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे शिंदेगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव भव्य बैलगाडा शर्यत येत्या सात एप्रिलला होणार आहे. तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे आहे? आज यात्रा कमिटी संपूर्ण घाटामध्ये उपस्थित आहे.
तर पाहुणे नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
अ, माझं नाव राहुल शांताराम पानमन, माजी उपसरपंच शिंदे.
कशा प्रकारे राहणार आहे भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव? येत्या सात तारखेला यात्रा आहे आपली, तर यात्रेचं आयोजन कसं राहणार आहे?
श्री भैरवनाथ अ, महाराजांचा उत्सव अ, दशमीला सात तारखेला आपल्या शिंदेगावमध्ये भरत आहे. तरी सात तारखेला भव्य असं भव्य दिवस असं ट्वेंटी बैलगाड्यांचं अ, बैलगाड्यांच्या स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेल्या आहे. तसेच संध्याकाळी करमणुकीसाठी अ, किरण ढवळपुरीकर यांचा लोकनाट्य तमाशा आहे. तसेच तिसऱ्या दिवशी अ, भव्य असे जंगी कुस्त्यांचा आखाडा शिंदे ग्रामस्थांतर्फे व उत्सव कमिटीतर्फे भरवण्यात आलेला आहे. तरी मी सर्व बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील व सर्व शिंदे ग्रामस्थ असतील व पाहुणे मंडळी असतील यांना सर्वांना विनंती करतो की आपण यात्रेला उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवावी.
नियोजन एक दिवसाचं कसं काय करण्यात आलं आहे ट्वेंटी ट्वेंटीचं नियोजन?
ट्वेंटी ट्वेंटीचं नियोजन आपण एक आमंत्रित बैलगाडे ठेवलेले आहेत, जे टॉपच्या बाऱ्या आहेत सगळ्या, त्या टॉपच्या बाऱ्या आपल्या घाटामध्ये येणार आहेत. आणि आपण हे फायनलचं बक्षीस आहे सेपरेट नाही का, पंधरा पंधरा ठेवलेले आहेत, पंधरा फायनल सेपरेट ठेवले आहेत, म्हणजे प्रत्येकाला सेपरेट फायनल होणार आहे. त्याच्यामुळे टॉपच्या बाऱ्या आपल्या घाटामध्ये येतील.
सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
भव्य बैलगाडा शर्यत येत्या सात तारखेला होणार आहे. भैरवनाथ महाराजांची यात्रा आहे. यात्रेचं नियोजन खूप चांगलं आहे, एक दिवसाची यात्रा आहे. तर एक नियोजन तुमचं कसं असणार आहे एकदा सांगा आम्हाला.
काल आहे दरवर्षीप्रमाणे आमच्या अ, गावामध्ये अ, श्रीरामनवमी झाल्याच्या दुसऱ्या दिवशी यात्रा असते आमची भैरवनाथ महाराजांची. तर काय होतंय, बऱ्याच आता आंबेठाण झालं, मोशी झालं, रांजणगाव, नवलाख उंबरे, बऱ्याचशा गावांमध्ये यात्रा असतात श्रीरामनवमीच्या दिवशी. आणि त्या दुसऱ्या दिवशी काय होतंय, मग आमच्याकडे यायला टाळटाळ करतात लोक थोडी. मग आम्ही काय केलं, एक दिवसाचं नियोजन केलं ट्वेंटीचं, आणि ते एकदम देखणं असं होणार सगळं नियोजन.
कसं लावणार आहे घाटाचं नियोजन कसं असणार आहे? धावपट्टी कशी आहे आपल्या
धावपट्टी चारशे बत्तीस फुटाची असणार आहे, काटा निर्णय असणार आहे. अं, घड्याळापाशी एक कॅमेरा बसवणार आणि निशाणावाल्यापाशी एक कॅमेरा बसवणार आम्ही.
कॅमेऱ्याची सिस्टीम कशी काय आहे मनात आणली तुम्ही? निशाणापाशी एक कॅमेरा, घड्याळापाशी एक कॅमेरा.
का तर आपण कोणता जरी घड्याळ मास्टर ठेवायचं म्हटलं तर विचार लोक काय म्हणतात, हा नाही ब- बरोबर, तो वशिला हे करतो, म्हणजे प्रत्येकाला कोणतरी नाव ठेवते. मग ते नाव ठेवण्यापेक्षा मग काय करायचं, व तिथे एक कॅमेरा बसवायचा, निशाणावाल्या पण ज्याला कोणाला डाऊट असेल त्यांनी तो चेक करायचा. म्हणून आम्ही ते असं एक नवीन संकल्पना हे केली.
आळ्याचं नियोजन कसं आहे यावेळेस?
आळ्याचं नियोजन चांगलं आहे एकदम, बैल बाहेर जाणार नाही याचे शंभर टक्के हे असणार. आणि त्या साईडला वरच्या साईडला बॅरिकेड लावणार आम्ही, म्हणजे दुखापत होणार नाही याची शंभर टक्के काळजी घेणार आम्ही.
उन्हाळा भरपूर चालू आहे, तर अ, कसं असणार आहे सावलीचं नियोजन वगैरे काय?
सावलीचे नियोजन आम्ही काय केलेलं आहे, दोन्ही साईडला लोकांना बसण्यासाठी मंडप हे केलेला आहे आणि बैलांच्यासाठी सुद्धा शंभर बाय तीसचा मोठा मंडप हे केलेला आहे.
हं.
आणि प्लस म्हणजे तिथं पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे बैलांसाठी पिण्यासाठी. म्हणजे दिवसभर बैल थांबली तरी पाणी वगैरे सगळं सोय केलेली आहे आम्ही.
किती गाडा मालकांना सहभाग केला याच्यामध्ये आता?
एकशे तीस गाडा मालकांना सहभाग केलेला आहे.
कसं राहील एक नियम अटीचं नियोजन कसं असेल तुमचं?
नियमाटीमध्ये सकाळी एक आठ वाजता घाट चालू होणार आणि त्याच्यामध्ये काहीच असं म्हणजे बदल नसणार आहे. रेसर टोकन प्रमाणे सगळे गाडी पळते.
बक्षिसांचं स्वरूप अ, कसं राहणार आहे आपल्याला?
बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार रुपये.
हं.
आमचे मित्र आहेत रामदास शेठ रोकडे, त्यांनी आमच्या गावामध्ये प्लॉटिंगचा व्यवसाय केला होता, तर त्यांनी सहकुशीन दिलेलं आहे. दुसरे एक आहे शांताराम चव्हाण, त्याचे तीन मित्र, त्यांनी हे केलेलं आहे. आणि विशेष आकर्षण फायनल म्हणजे आमची ही सेपरेट दिली जाणार आहे. तर आमचे चुलते दशरथ नाना पानमन आणि त्यांचे मोठे बंधू आमचे मार्गदर्शक कांताराम शेठ पानमन यांच्याकडनं एक लाख एक हजार रुपये प्रथम क्रमांकासाठी इनाम दिलेला आहे. द्वितीय क्रमांक आमच्या इथं दिलेला आहे सुनील दत्तात्रय देवकर, सत्तर हजार रुपये इनाम आहे. त्यांच्यावर निलेश जेधे आहेत, त्यांनी एक पंचवीस हजार रुपये दिले आहेत. आणि आमच्या नानांचेच पुतणे ज्यांनी एक लाख एक हजार रुपये दिले त्यांचेच पुतणे संतोष पानमन, संतोष शांताराम पानमन त्यांनी एक पंधरा हजार रुपये दिलेले आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे साठ हजार रुपये. आपले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सागर शेठ मोरे यांनी दिलेलं आहे. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे तुषार नवनाथ टेमगिरे विद्यमान सरपंच आणि एक राजेश टेमगिरे उद्योजक यांनी एक पन्नास हजाराचं बक्षीस दिलेलं आहे. पाचवा क्रमांक आहे दिनेश किसन लांडगे, अक्षय सुरेश सोलाट, राजू शेठ आवटे आणि आकाश आळे यांनी दिलेलं आहे. सहावा क्रमांक स्वप्नील शेठ दिगंबर गवारी मंजुळे कंस्ट्रक्शन यांनी दिलेला आहे. सातवा क्रमांक रोहिदास शेटकड उद्योजक आदित्य इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दिलेला आहे. आठवा क्रमांक दिलेला आहे पंचवीस हजार रुपये सौरभ ज्ञानेश्वर केंद्रे उद्धव ठाकरे गटाचे पश्चिम अध्यक्ष आहेत आणि विजय गणपत घनवट शिवसेना संघटक खेड तालुका. नववा क्रमांक आहे चारुत्तम माणिक बसे, अमर शरद मोहिते आणि ओंकार चंद्रदादा मोहिते उद्योजक आहेत, त्यांनी दिलेलं आहे वीस हजाराचं बक्षीस. दहावा क्रमांक आहे पंधरा हजार आमचेच मित्र आहे विजय लेंडकर आणि वीरेंद्रांना घोलप. अकरावा नंबर आहे अकरा हजार रुपये सायनाथ मधुकर पाचवदे, ते आता विद्यमान वासुले गावचे सरपंच आहेत, त्यांनी दिलेलं आहे. बारावा क्रमांक आहे दहा हजार रुपये आमचे बंधू आहे शंकर बापू पानमन त्यांनी दिलेला आहे. तेरावा क्रमांक आहे सचिन आनंद देवकर आदर्श सरपंच शिंदेगाव त्यांनी दिलेले नऊ हजार रुपये. चौदावा क्रमांक आहे आठ हजार शंभर बाळासाहेब कांताराम टेमगिरे त्यांनी दिलेलं आहे स्वामी समर्थ दूध डेअरी. आणि पंधरावा क्रमांक आहे सात हजार रुपये किसन सेठ बाळासाहेब पानमन माजी चेअरमन शिंदे वासुले यांनी दिलेला आहे. आणि आणि प्रथम क्रमांकाचं फळीफोड आहे पाच हजार पाचशे पंचावन्न, ते सौरभ शेठ घनवट आणि अनिकेत शेठ घनवट यांनी दिलेलं आहे. द्वितीय क्रम द्वितीय क्रमांकाचं फळीफोड आहे ते चार हजार चारशे चव्वेचाळीस सुरेश शेठ रामदास म्हात्रे यांनी दिलेलं आहे. आणि घाटाचा राजा एकवीस हजार रुपये ते दिलेले आहे अमोल शेठ सोनवणे, जय गणेश इंडस्ट्रीज आणि श्री गणेश मधुकर राळे, श्री गणेश एंटरप्राइजेस यांनी दिलेले आहे. आणि वीस फुटाहून प्र प्रथम क्रमांकामध्ये येणाऱ्या गाड्यास काळूराम भीमाजी मिंडे वीस फुटाहून यांनी एकवीस हजार रुपये दिले आहे. आणि घाटाचा राजा चषक कैलासवासी संजय चंदू घनवट यांच्या स्मरणार्थ सोमनाथ चंदू घनवट, घनवट पेट्रोलियम यांनी दिलेला आहे. असं एकूण बक्षिसाचं स्वरूप आहे सात लाख नव्याण्णव हजाराचं.
अभिषेक नमस्कार.
नमस्कार.
कशा राहीन गाडा मालकांसाठी नियमाची?
आता घाटाचं नियमावली हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच सगळं काय होणार आहे. कांड्याची खूण ही साठ फुटाहून पहिल्या फेरीला राहणार आहे, त्यानंतर फायनलला पन्नास फुटाहून राहणार आहे. आणि रॅकचं नियोजन सगळं व्यवस्थित, म्हणजे टोकनशिवाय दुसरं काहीच नाही. टोकननीच जे काही होईल ते टोकननीच. गावच्या गाड्याला आम्ही पाच पाच गाड्या गेली की गावचा गाडा घेणार आहे, गावचा गाडा बाहेरून नाही, काय नाही काय नाही, जे काय आहे ते टोकननीच चालणार आहे सगळं काय असेल ते.
कसं राहीन तुमचं सहकार्य गाडा मालकांसाठी?
गाडा मालकांसाठी सहकार्य शंभर टक्के राहणार आहे. आता बैलांच्या सावलीचा जर विचार केला, बैल तुमची घाटात आली तळात तर पूर्ण सावली आहे, म्हणजे जिथपर्यंत झुपताय तिथून तर डायरेक्ट बैल उभे राहतात साईडला, तिथं बी बैलांना सावली बनवली आम्ही. वर ग्राउंडला शंभर बाय वीसचा मंडप केलेला आहे, जेणेकरून ज्या बैलांना फायनलला थांबायचं ती बैल आपण तिथं थांबवू शकतो. त्यांना पाण्याची बिण्याची सोय केलेली आहे, दोन्ही साईडनी घाटात पण सावली केलेली आहे.
कसं राहीन अं, म्हणजे ज्यावेळेस अं, पन्नास फुटाचं हे तुमचा नियम आहे फायनलला, तर कांड्याचं आम- हे कसं राहणार आहे, सेंटरला राहणार आहे का?
हम्म. मध्येच मध्येच कांडा, कांड्याचं बी मध्येच आणि गाड्याची खून पण मध्येच राहणार आहे. चार फूट मध्ये खून राहणार फक्त, बस साईडने नाही राहणार, गाडा हा मधूनच सुटला जाणार.
लाईव्ह प्रेक्षेपण अं, कोणत्या चॅनलवरून दाखवणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या याच्यावरून लाईव्ह प्रक्षेपण करणार आहे आपण.
गाडा मालकांनी कसं केलं पाहिजे ज्यावेळेस गा गा- गाडावरती गेलं?
सहकार्य असं केलं पाहिजे की सकाळी लवकर घाट जर चालू केला टायमिंगला, आम्ही आठ वाजता घाट चालू करणार आहे आणि टोकनवर डायरेक्ट त्यांचा नंबर हे केलेले आहे, टायमिंग दिलेले आहे, त्या टायमिंगला गाडा मालकांनी हजर राहायचं. जो येणार नाही त्याचा विचारच केला नाही जाणार डायरेक्ट क्लिअर क्लिअरमध्ये.
बैल पकडण्यासाठी कसं असणार आहे नियोजन तुमचं?
बांडा ग्रुपचं केलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे, बांडा ग्रुपचं सहकार्य आम्हाला असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या आळ्याचं नियोजन मस्त आहे, त्यामुळे बैल घाटात पण येणार नाही आणि बाहेर पण जाणार नाही.
आळ्याचं नियोजन मस्त केलेलं आहे वर.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी दशरथ भवान पानमन, शिंदेगावचाच रहिवासी आहे, पण सध्या व्यवसायानिमित्ताने बाहेरगावी आहे.
कसं आहे का यात्रेचं नियोजन कसं आहे आपलं आता?
आता ही यात्रा म्हटलं तर ही पूर्वापार आणि पिढ्यानपिढ्या चालायला आलेली चैत्र शुद्ध दशमीची यात्रा आहे आणि ग्राम दैवत आमचं भैरवनाथाचं, त्यांची ही पिढ्यानपिढ्या चालत आली तिथीनुसारची यात्रा आहे, त्यामुळे ही ओरिजिनल यात्रा आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मध्ये काही दिवस गाड्यांचं नियोजन थोडंसं कमी पडलं होतं, मागं पडलं होतं, पण आताची तरुण यंग जनरेशन पुढं आलेलं आहे आणि यांनी गाड्याचं एकदम सुंदर नियोजन केलेलं आहे, यात्रेचंही सुंदर नियोजन केलेलं आहे. बैलांसाठी सावलीची व्यवस्था, पब्लिकसाठी बसण्याची सावलीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. दिवसभर गाडे झाल्यानंतर संध्याकाळी लोकनाट्य तमाशाचं मनो मनोरंजनासाठी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सेकंड डे दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचं पण आखाडा ठेवलेला आहे. त्यामुळे भरगच्च कार्यक्रम आहेत यात्रेमध्ये आणि सर्वांचं मनोरंजन पण चांगलं व्यवस्थित होणार आहे अशी व्यवस्था तरुण पिढीने आता केलेली आहे.
कशा प्रकारे राहीन अं, आमंत्रण गाडा मालकांसाठी?
गाडा मालकांसाठी ही सुवर्ण संधी आहे, त्यांची कला दाखवण्यासाठी आणि त्यांचं जे काही फायनल सम्राट आहेत, जे नामांकित गाडे आहेत तेच आमंत्रित केलेले आहेत आणि त्यांच्यासाठीच एवढं मोठं बक्षिसाची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून नामांकित बारी आली पाहिजे आणि पब्लिकचंही मनोरंजन झालं पाहिजे आणि प्रत्येकाला आपली कला दाखवण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यासाठीच तर निमंत्रित ट्वेंटी ट्वेंटी गाड्या ठेवलेली आहेत.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी तुषार टेमगिरे, या गावचा माजी सरपंच.
घाट अं, कसं केले, घाटाचं बांधकाम कशा प्रकारे झा- झाले तुमचं?
गेले दोन वर्षापूर्वी ह्या आपल्या नगरीचे, आपल्या परिसरातील निघोजे गावचे सुपुत्र माजी उपसरपंच आशिषदादा येळवंडे यांनी या घाटाचे दोन वर्षापूर्वी सर्व बांधकाम स्वखर्चातून करून दिलेले आहे. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो व त्यांनी या घाटासाठी लागणारा सर्व खर्च स्वखर्चातून केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व शिंदे ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
काय करसान गाडा मालकांना आव्हान तुम्ही आता?
निश्चित हे होणारी यात्रा ही सात तारखेला आहे. याच्यात सर्वांना विनंती आहे की खूप मोठ्या पद्धतीने सहभाग घेऊन या यात्रेची शोभा वाढवावी व सालाबादप्रमाणे होत असलेली यात्रा ही अतिशय सुंदर व्हावी, यासाठी सर्वांनी, प्रेक्षकांनी, गाडा मालकांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा आता.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ विठ्ठल पानमन.
कसं राहीन एक अं, नियोजन तुमचं, कशा प्रकारे यात्रेचं स्वरूप राहीन सकाळपासून?
आमच्या गावची यात्रा ही सात तारखेला चैत्रशुद्ध दशमीच्या दिवशी आहे.
सकाळी मांडव टाळे हारतुरे होणार. त्यानंतर दु दुपारी सकाळी साडेसात ते आठ वाजल्यापासून बैलगाडा घाटाचं नियोजन आहे. निमंत्रित ट्वेंटी ट्वेंटी आहे आणि सर्व टोकन वगैरे झालेले आहेत. जवळजवळ दीडशे टोकन आम्ही घेतलेले आहेत आणि दिवसभर बैलगाड्यांचा घाट संपल्यानंतर संध्याकाळी फायनल होईल आणि प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी व गावच्या ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी महाराष्ट्रातील नामांकित तमाशा किरणकुमार ढवळपुरीकर यांच्या तमाशाचा कार्यक्रम होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता हजेरीचा कार्यक्रम होईल व तिसऱ्या दिवशी नऊ तारखेला आखाड्याचा कार्यक्रम आहे. आपल्या जिल्ह्यातील विविध पैलवानांना निमंत्रित केलेले आहे आणि कुस्त्यांचा आखाडा तीन साडेतीन वाजता चालू होईल नऊ तारखेला.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार, मी राजाराम ज्ञानेश्वर देवकर.
नाव सांगा पहिल्यांदा.
यावर्षी गा- यात्रा कमिटीचा अध्यक्ष म्हणून गावाने माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. आता यावर्षी अ, आमचे विठ्ठल तात्या पानमंद आणि हनुमंतनाथ ना- नाना घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कमिटी अ, गावाचं एक अ, पंचवीस एक लोकांची कमिटी करून उत्सवचे नियोजन केलेलं आहे. तरी गावामध्ये बैलगाड्याचं नियोजन सचिन शेठ पानमंद, अभिषेक पानमंद आणि त्यांचा ग्रुप हा करतोय आणि गावात वर्गणी जमा करण्याचं आणि देवदेवाचं करण्याचा कार्यक्रम तात्याच्या आणि नानाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. तरी गावामध्ये अ, <clears throat> बैलगाड्या शर्यत आणि संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम आणि दोन दिवसाने अ, नऊ तारखेला अ, कुस्त्यांचा आखाडा आहे. ते भूषण शेठ पानमंद यांनी त्या आखाड्याचं नियोजन केलेलं आहे. असं हे चार दिवस तीन दिवसाचं नियोजन गावात राहणार आहे.
काय करसान जाता जाता गाडा मालकांसाठी आव्हान तुम्ही?
गावात आलेल्या सर्व गाडा मालकांना अ, आमच्या गावातर्फे सर्व सोयी उपलब्ध करून देण्याचं नियोजन आमच्या सर्व तरुण मंडळाने केलेलं आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
अशोक बाजीराव गायकवाड. मी शिंदेगावचा रहिवासी असून मला गावच्या जी कमिटी आहे तिथं सचिव म्हणून पदावर घेतला आहे. आता संध्याकाळी जो कार्यक्रम होणार आहे तमाशाचा, त्याचा नारळ हा ज्येष्ठ नागरिक आमच्या गावचे पाटील सीताराम पानमन आणि किसन रामकृष्ण बोराडे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच नऊ तारखेला आखाड्याचा का हे ठेवलेलं आहे.
नाव सांगा.
मी नवनाथ मारुती पारमन, शिंदेगावचा रहिवासी.
कशा प्रकारे एक तरुण पिढीने नियोजन केलेलं आहे यावेळेस?
यावर्षी जी यात्रा कमिटी गावाने निवड करून दिलेली आहे त्यांच्यावरती जबाबदारी आहे, ते सर्वांनी अत्यंत तळमळीनं आणि उत्कृष्टतेनं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि यात्रा व्यवस्थित पार पडेल याची ते काळजी घेतील अशी मला खात्री आहे.
येणारे गाड्या मालक पाहुणे मंडळी यांच्यासाठी जेवणाची सोय वगैरे केलेली आहे?
जेवणाची सोय केलेली आहे. मान्य श्री आमचे मार्गदर्शक अतुलभाऊ देशमुख आणि मी वैयक्तिक सचिन पानमन आमच्या माझ्या वतीने म्हणजे नाही का जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे येणाऱ्या सर्व गाडा मालकांसाठी.
अ, काय करसान अ,
घाटामध्ये
दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत जेवणाची व्यवस्था असणार.
बारा ते
हो.
काय राहीन गाडा मालकांसाठी जाता जाता एक आव्हान कसं करसान? सकाळी किती वाजता हजर राहायला सांगसान गाडा मालक?
सकाळी पहिला गाडा हा आठ वाजता पळणार धावपट्टीवरती आणि एक चार वाजता आमचं म्हणजे पहिली फेरी संपवण्याचा प्रयत्न राहणार. त्यानंतर अर्धा तास हे असणार. त्याच्यानंतर एक ते पंधरा गाडी आणि जर जमलं तर म्हणजे एक ते वीस गाडी आम्ही फायनलसाठी घेणार आहे आणि फायनल सेपरेट दिली जाणार आहे. आणि एक ते वीस गाडी घेतले तर आम्ही नंतर घाटाच्या राजापासून म्हणजे पाच बक्षीचं वैयक्तिक आम्ही देऊ शकतो परत, म्हणजे नाही का असं म्हणजे नाराज हे कोणालाच करायचं नाही असं. आणि घाट हा चारशे बत्तीस फुटाचा राहणार आहे.
बारा सेकंद.
हो, बारा सेकंद. आणि पहिल्या फेरीचं कांड आहे साठ फुटाव आणि फायनलचं हे पन्नास फुटाव आणि हे मध्येच राहणार. म्हणजे जी रेष केली असेल त्याच्यावर गाडा कांड सुद्धा कांड्याला सुद्धा आम्ही एक खून करणार मध्ये, त्याच्यावर कांड धरायचं मध्ये.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. आनंदा देवराम माताळे, चेअरमन, शिंदे वासुली सोसायटी.
कसं राहीन अ, एक नियोजन यात्रेचं?
यावर्षी मला वाटतं एकदम चांगल्या प्रकारे आणि सगळे यंग लोक असल्यामुळं जबाबदारीने सगळे लोक काम करणार आहेत. आणि या दोन तीन वर्षामध्ये यात्रा भरली नाही, त्याच्यामुळं आत्ता सगळे लोक हिरेहिरीने भाग घेतलेला आहे.
एक निमंत्रित बैलगाडा शर्यत आहे, तर अ, कसं राहीन तुमचं सहकार्य गाडा मालक?
हां, आता आमच्या तरुण लोकांचं सर्वांचं म्हणजे सहकार्य म्हणजे प्रत्येक गाळा मालकाला काय अडचण आली तर आम्ही स्वखुशीने मदत करू.
भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव आहे आणि यात्रा उत्सवानिमित्त ब भव्य बैलगाडा शर्यत सात तारखेला आहे, कुस्त्यांचा आखाडा नऊ तारखेला आहे.
बरोबर.
तर अ, कसं आहे कुस्त्यांचा आखाड्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
आता दरवर्षीप्रमाणे या वर्षी आमच्या गावामध्ये आतापर्यंत भैरवनाथ महाराजांच्या यात्रेला कधी आखाडा भरत नव्हता, पण गेल्या वर्षी पैलवान भूषण पानमंद यांनी छोटंसं एक नियोजन केलं होतं. तो आखाड्याचं नियोजन व्यवस्थित झाल्यामुळं यावर्षी सर्व गावांनी एकत्र येऊन मोठं नियोजन केलेलं आहे. तरी कमीत कमी एक चाळीस एक कुस्त्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. हे ठरून झालेलं आहे चाळीस एक कुस्त्या. आणि अजून येणारे यष्ट्रा यष्ट्रा पैलवान त्यांच्या पण कुस्त्या घेतल्या जाईल. तरी बक्षीस पण जवळजवळ प पहिल्या कुस्तीला पंच्याहत्तर पासून अशी सुरुवात केलेली आहे. तर जवळजवळ चाळीस एक पैलवानांच्या कुस्त्या ह्या ठरून झालेल्या आहेत. आणि आखाड्याचं नियोजन म्हटलं तर नऊ तारखेला साडेतीन वाजता इथं आखाड्याचं नियोजन म्हणजे कुस्त्या चालू होतील. एक नऊ वाजेपर्यंत चालतील. बसायला दोन साईडला गॅलऱ्या आणि साईडने बॅरिकेड वगैरे लावून हे आखाड्याचं नियोजन केलेलं आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
मी भूषण पानमन.
कशा प्रकारे एक नियोजन आहे कुस्त्यांचं तुमचं आणि कोण कोण येणार आहे इथं कुस्ती?
अ, दरवर्षीप्रमाणे आपण अ, यात्रेला या कुस्त्यांचा नियोजन केलेलं आहे. मागल्या वर्षी प्रथमच आपल्याला जवळजवळ चाळीस वर्षातून या गावात आखाडा भरला. अ, मागल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचं नियोजन थोडं मोठं आहे. म- मैदान आपण हे टिपून घेतलेले आहे. चाळीस एक कुस्त्या आपण आमंत्रित केलेले आहे. अ, एक नंबरला आशिष वावरे म्हणून अ, कुस्ती आहे, त्याच्या विरुद्ध पृथ्वीराज पाटील, दोन्ही पण महाराष्ट्रातले टॉपचे पैलवान आहे. अ, अशा तीन कुस्त्या आपण टॉपच्या घेतलेल्या आहे. त्याच्या खाली जवळजवळ पंचवीस तीस तीस कुस्त्या आहेत. त्या आपण अ, सगळ्या तोडीस तोड कुस्त्या असणार आहे. अ, सर्व कुस्त्या या बांधून आहेत. अ, त्या व्यतिरिक्त जे पैलवान असतील त्यांच्या आपण बाहेरून पण कुस्त्या लावणार आहे. आणि जर प्रेक्षकांचं झालं तर बसायला आपण गॅलऱ्या वगैरे लावणार आहे. एक साईडला स्टेज असणार आहे. अ, मैदान हे ठीक साडेतीन वाजता चालू होईल नऊ तारखेला.
या वर्षीचं कसं राहील कुस्तीचं एक नियोजन तुमचं? पंच वगैरे कोण राहील तुमच्या यावेळेस?
अ, यावर्षी सगळे बाहेरचे पंच राहतील, म्हणजे काय कोणी आक्षेप घ्यायला नको. आणि त्याच्यामध्ये अ, पहिल्या दोन क्रमांकाला दोन चांदीच्या गदा आणि प्रत्येक पैलवानाला एक अ, सन्मान चिन्ह असं यावर्षीचं नियोजन आहे.